सुरांच्या मैफिलीत साहित्यवलय पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आणि ध्रुपद एंटरटेनमेंट यांच्या वतीने आयोजित साहित्यवलय पुरस्कार वितरण सोहळा पद्मश्री पद्मजा फेणाणी जोगळेकर यांच्या सुरांच्या मैफिलीत संपन्न झाला. प्रबोधनकार ठाकरे साहित्य गौरव पुरस्काराने यावेळी लेखक, ज्येष्ठ पत्रकार श्रीकांत बोजेवार यांचा सन्मान करण्यात आला. साहित्य क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीचा गौरव करण्यासाठी दरवर्षी दिला जाणारा साहित्य वलय पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळा राम गणेश गडकरी रंगायतन येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अमित राजसाहेब ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत, तसेच मनसे नेते अभिजित पानसे, दिग्दर्शक कवी विजू माने, अभिनेते सुयश टिळक, रवींद्र मोरे, आयोजक महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे सरचिटणीस संदीप पाचंगे व साहित्य विश्वातील मान्यवर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पद्मजा फेणाणी जोगळेकर होत्या. यावर्षीपासून दिला जाणारा प्रबोधनकार ठाकरे साहित्य गौरव पुरस्कार लेखक, ज्येष्ठ पत्रकार श्रीकांत बोजेवार यांना रोख रक्कम, मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन अमित ठाकरे यांच्या उपस्थितीत देण्यात आला. सोहळ्याच्या पूर्वार्धात पद्मजा फेणाणी जोगळेकर यांचे गायन आणि त्यांचा शिष्य कवी संगीतकार ऋग्वेद देशपांडे यांनी साहित्यिक संवाद साधला. सोहळ्याचे सूत्रसंचालन मानसशास्त्रज्ञ पूजा देशपांडे यांनी केले. Bureau report, Janadesh.